नव्हतं माहित.
नाही मला काय नाही माहिती, आई शपथ नाही.
बरं, कोणाची आहे मग ती?
आता काय माहिती कोणाची काय ते आता मला.
तुझ्या पोराची आहे ती.
तुम्ही काय केलात ते मला माहिती आता.
तुझ्या पोराची आहे रे.
तुझ्या लेकाची आहे.
खायला.
अरे वा, भारी सेट केला रे.
पूर्ण सगळे येतील ना.
लिंबू फक्त ह्या गाडीला ठीक आहेत. नवीनला ती झाली आहे ना?
ती ऑलरेडी झालेली आहे, पण तिचा अपमान नको म्हणून तिची पण पूजा करतोय आपण.
पण तिला फक्त याच्यासोबत पुसतो.
अच्छा.
नवीन ही आहे ती ऑलरेडी, तिला 3 वर्ष झालीत ना.
हा, ती तिला 2-3 वर्ष झाली.
नवीन कुठली आहे?
ही आहे.
हां, मग ह्याची घ्या पूजा करायला. दोन्ही दारं उघडा.
हे ना.
हां, दारं दारं बोलेट नाही.
अरे अरे तो
दार, दोन्ही दार पुढची.
इथं पूर्ण ओपन तर होणार नाही.
ठीक आहे, थोडीशी उघडा.
थोडंसं होईल ना, बस झालं.
चक्क इथं पण ठेवला, खाली
हा,
हा,
ठेवायची ती.
ह्याच उघडा.
हे उघडतंय ना बरोबर.
ठीक आहे.
त्याचं पण तिकडून तर उघडेल ना.
हा, इकडचं इकडचं ह्याची आहे चावी.
स्कूटर.
अगरबत्ती आणू ना.
असं हाताने हे करायचं का?
हां, तीन वेळा घ्यायचं. आजम ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः.
पकडू का मी?
आता एक वेळ खाली जमिनीवर सोड.
अरे तो इकडे आहे, तो तो तिकडे आहे.
ओम गोविंदाय नमः.
हा, ठीक आहे. दुसरं राहू दे, अंदाज चुकलाय.
ठेवते ताट, ठेव बाजूला.
काय तुला?
गाडीत ठेव ताट.
अगरबत्ती बाहेर ना.
हात जोडून. हो, दोन लाव, इकडे दोन, तिकडे दोन. ओम विष्णू वामन
तिकडे पेटवतात ना दिव्यावर, दिव्यावर पेटवतात.
दामोदर संकर्षण नमः. वासुदेव दोक्षजम नरसिंह अच्युताय नमः. ओम जनार्दन हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. ओम शिवाय ओम भूम भवं स्वाहा ओम जनम तपं सत्यम ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धियो न प्रचोदयात्. आपो ज्योतिर्स्वरूपं ब्रह्म भूर्भुवः स्वरोम. डोळ्यात पाणी.
तेच त्यांना बोल फिरू दे.
ए, पाणी आहे.
दोन्ही कानाला नेत्रोदक स्पर्शनंच करिष्येत.
हा.
पाणी डोळ्याला लावायचं.
डोळ्यांना लावू.
आणि हिचे पायाचे ठसे पण लावायचे आपल्याला.
काय बोलता?
हा, लावू शकतो.
उचला मग तिला.
हाताचे लावतात.
आता जे
दोन बाजूला दोन दंड दे.
हा.
म्हणजे एक मम्मी दादा आणि एक तिचा.
नाही नाही नाही, दोन्ही.
नाही नाही, माझं नको.
हां, दोन्ही बोटं घ्या. घे दोन्ही बोटं.
हा, दोन्ही पण चालते.
हां, तसंच.
पाऊस बघा नाही.
आता हे बघ, त्या चाकांवरती आहे ना, अशी दोन बोटं घ्यायची.
हं? हं? हा.
इथे दोन, इथे दोन, अशी.
हा,
त्याला वाढवू दे, कुंकू वाढव ना.
तसंच त्या बाजूला आणि तसंच फोड.
पाणी टाका जरासं त्याच्यात, जरासं टाका, थोडंसंच टाका, अर्धी पळी टाका फक्त. हा, बस.
पाहिजे तर हळद कुंकू घे अजून त्यात. पुरेल ना?
हा, हाय हाय हाय.
हो.
वसुली करत पुरी पूजा करते. हा का?
सगळ्यांनी पुतळा हे करा हा.
अरे
हां, आता तिकडे
ए
हे हे पण लावायचं ना.
तिकडे जा त्या
थांबा थांबा.
ह्या गाडीतच ना?
चाकाला. हां, ह्याच गाडीच्या.
मागून जाऊ का? इथून जागा नाही मग.
चालेल जा, पण ह्याच चाकाला लाव.
हा.
ही ती तिची गाडी, ही याची गाडी.
तिथं आता अजून लागायची बाकी.
बिल्डिंग मध्ये माणसाने किती वेळा विचारलं कोणाची गाडी आहे बिल्डिंग मध्ये, कोणाची गाडी आहे?
आता इथे हळद कुंकू वाह आणि तू गाडीवरती हळद कुंकू असं, तू गाडीवरती असं असं.
हा.
उजव्या हाताने हं.
त्याला मेन बोल कचरा होतो.
काय ठेवायचं? हळद कुंकू.
हां.
हा, हे घे तू, असं मी घेऊ शकतो.
हळद घे पहिली.
हाय असा.
कुंकू घे मग.
पण बघ.
उडव, उडव.
हो, उडव असं माझ्याने उडव रे.
अरे ते
वर जाऊ दे, काचेवर, काचेवर.
उडू दे. उडव काचेवर, उडव.
हां, जाऊ दे वरती.
हा, घे कुंकू पण घे.
हे थोडं जास्त.
हा घे, आहे आपल्याकडे अजून.
हां, असं.
आता कसं वाटतंय? मस्त.
आता बरोबर. हां. आता त्याची पूजा केली. आता ह्या दोन चाकांना हळद कुंकू.
हा, जा.
ते आहे केली तिथे.
पहिले हळद मग कुंकू.
जसं फक्त शिंपड का?
हा, असं नॉर्मल ठेवायचं इथं कसं
हळद कुंकू आणि अक्षता वाह. हां.
अच्छा, दोन.
हा.
आता काय करायचं बाकी?
लिंब.
चारी चाकांवर.
ठीक आहे, खोलते. थोडी गाडी पुढे करा नको ना?
पुढे करायची.
थोडी पुढे करायची ना तुला? चावी गाडीला आहे ना?
हो. नाही नाही ते.
चारी चाकाखाली चार चार व्यवस्थित ठेवशील, ते घरंगळ त्याचे असं नको ठेवू.
थोडासा गाडी तुला दाबून टाक.
चाकाला चिकटव थोडं.
हा, असं घुसव दे इकडे एक माझ्याकडे.
चिटकव, हा. आता ठेवलंच नाही तू.
केळी किंवा आतमध्ये.
गाडीमध्ये ठेव.
हो.
बाजूला ठेव. इथे ठेव.
काय ठेवलेत आधी?
नाही ठेवू.
नाही नाही नाही.
इथे इथे जागा आहे, इथे इथे. पाठीच्या साईडला ठेव. हा, फिरवा, फिरवा, फिरवा.
जाऊ दे.
हा बस, ठीक आहे, एवढे पुढे.
अशीच लाव, अशीच लाव, राहू दे, ही थोडीशीच पुढे येईल.
तिला स्टार्ट.
नाही, माझ्या अंगावर.
अरे एवढे दिवस उभी आहे ना, काय
नाही होईल.
ती तू चढव आता गाडी, तिला चालव दे. आहे वेल्डर आलाय आपल्याकडे.
हा, म्हणजे काय तुटलं फुटलं तिथे.
राहुल, वेल्डर आलाय.
इकडे उभे राहा, इकडे उभे राहा, फ्रेम मध्ये येतील ना.
वेल्डर आलाय.
परत लाव.
तुला इथून जाता येईल ना आता?
जाता येईल.
नाही,
जाता येईल. हा थोडासा आत आत कर.
ड्रायव्हिंग.
हे पण दाखव.
तिकडून जातो ना.
हा, जाता येईल.
ए ज्योती.
नाही, असं जाऊन असं यायचंय.
हा, जाता येईल.
हं? हे बघ, असं आत जा.
ते बघ आपलं बाहेर ग्रीडच्या पुढे साईड बघ, भिजव पाण्यामध्ये.
काटा काटा.
ब्राह्मणोस मुखमसे बाहुरा शूद्रो अजायतात. आता नारिकेल फलम समर्पयामि.
तो कसा आला गं?
अजून छोटूसा उसरलं का आम्हाला? रेकॉर्ड व्हायला पाहिजे होतं हे त्याचं. होत आहे का?
सगळं होतंय.
अँगल चेक केला? हे केलेलं माझ्याकडे.
तू काटा कट करून हे करल, तो लय शाना आहे.
तो शब्द काटेल.
आपण आणि फोड सगळ्यांना टाळ्या.
टाळ्या वाजव.
पुढं.
आवाज येणार.
हां, नाही नाही, एकदाच फिरवायचं फक्त
नाही, डायरेक्ट आपटला हा.
एकदाच फिरवायचं म्हणजे असं गोल आणि फोडायचं.
आपटून सोड. हो.
हा हा. फोड.
हर हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम पंढरीनाथ महाराज
थांब थांब थांब, परत द्या.
गाडी एका फटक्यात जोराने आवाज
की जय.
हा, तीन.
आणि टाळ्या वाजवा.
अयो, पाणी खूप छोटूस पाणी
आई शपथ.
पाणी कुठे आहे?
टाकला नारळाला.
नाही, थोडंसं निघालं.
निघलं निघलं.
खाली ठेवू का सगळे?
त्याची साईड.
नाही, आता ते ह्याचे एक चार तुकडे कर, ते बाजूला काढ.
नाही, साईडला
नारळ पुरा
बाजूला नाही, मोठे मोठे एवढा नको
अरे आपल्यात लागत
सुरी आणू, सुरी आणू.
मोठे. नाही, सुरी नाही.
सुरी हातानेच.
हाताने.
हा, सॉरी.
ए भाई, तोडून दे ना.
चार कर.
हा, आहे
इकडे किती लावले?
हा, चार चार.
ते भरपूर नारळ आपल्याकडे.
दोनच लावले ना?
चार चार.
हे बघ, हे चार, एक तिकडे, एक इकडे, त्या बाजूला आणि त्या बाजूला,
एक
तर तेच.
हा, म्हणजे
चार दिशेने चार तू तू तिकडे.
तुला फेकायचं ते माझ्याकडे दे.
म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर,
हो
त्या साईड फेक.
दक्षिण.
पहिलं कुठे?
एक ह्या पहिले
हो,
एक
हा, उडव.
पाठीमागे उडव तिकडे आणि मग पूर्वेकडे उडव.
असं
उडव.
जाऊ दे गाडीच्या पलीकडे.
अरे मागे
हा
सी डाग लागला गाडीला.
टाक,
आता इकडे.
हा,
मागे टाक.
मागे.
उडव जोराने मागे.
हां, उडव मागे.
हा.
हा हा, जाऊ दे.
आता त्या बाजूला उडव.
हा, उडव जोराने.
जोरा, अरे इथंच पडतात तुझे.
नजर ना लांब जाऊ दे, हाईट आहे ना.
काय
बस. हां,
बाबा.
बाबा तू
बस. आता सेल्फ मार.
हा
तेच आपली
आता आहे.
चालू कर, थोडी पुढे घे आता. हे हे करवंट्या उचल,
बाबा. हा, उचलते उचलते.
तू पण ते चालू कर ना.
बाबा भले जपतात.
त्याची चावी,
इथं बाकी आहे का काही?
ती चालू कर आता.
ज्योती, याची चावी जवळ आहे
बाबा बाबा.
लावले लावले चावी गाडीलाच
या गाडीची.
आहे, लावली गाडीला.
लावले.
निवडा.
तुम्ही बाजूला, तो करील.
कुठले का सगळे?
येऊ दे. हां
कुठले आवाज आला?
Happy birthday.
चल, बस बस बस, माझी दिसणारच नाही पुढे आल्यावर.
हां, बाय. हां, बाय.
थोडी पाठी घ्या आता जाऊन परत.
नाही, राहू दे.
ना, आता नाही पाठी घ्यायची पुढे.
तुझा हे चालू
एकदा पुढे घेतली पण पाठी नाही येत ना.
हा, नाही नाही.
म्हणून थोडीशीच घ्यायला सांगितली ती.
हा, म्हणून थोडी सांगितली. घ्या, पाऊस येते.
तर पहिले स्टार्टर बसते का बघा. जा, आतमध्ये स्टार्टर हे माग.
काय माझी पूजा बाकी आहे.
चालू तरी
लिंबूचा वास आलाय,
स्टार्टर मार.
हो, लिंबूंचा वास आला बाबा.
लिंबू सरबतचा वास आला.
हो
बाबा.
अरे तिकडून
चालू तरी ना.
हो, उजव्या हातावर घे.
ए घ्या.
आचम्य ओम केशवाय नमः. ओम नारायणाय
घट्ट
आता पण
नमः.
पकड, घट्ट पकड इकडे.
ओम माधवाय
आता दीप्ती काय.
इकडे इकडे.
नमः. आता एक वेळ खाली सोड. ओम गोविंदाय नमः.
माठ आईचा आहे मला शिव्या खाली.
हा.
हात जोड.
काय नाही काय नाही.
ओम विष्णू वामन ऋषिकेश दामोदर संकर्षण वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्न पुरुषोत्तम क्षजाय ओम नरसिंह अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. हरे नमः श्रीकृष्णाय नमः. ओम हरे प्राण ओम भूम भवं स्वाहा ओम जना ओम तपो सत्यम ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धियो न प्रचोदयात्.
जाऊ वरती.
आपो ज्योतिरसुरतं ब्रह्म भूर्भुवः स्वरोम. डोळ्यान पाणी लाव. देव सर्व कार्येषु सर्वदा श्रीमहासकलव्याथे गंधाक्षतां समर्पयामि. नाना परिमल सुवासिपुष्पाणि समर्पयामि. बीड शमी जलपत्राणि समर्पयामि. बेल आणि
33 मिनिटं.
जानवर कुठे वाजवलं?
हो, ते गणपतीला
त्याच्या गाडीत असतं.
त्याच्या.
ह्याची पण.
थांब, पहिलं तुझ्या कुंकू लावू दे.
झालं?
आईला बोलव.
अच्छा, ए मम्मीला बोलवा.
हे ज्योते, ये लवकर.
हे त्याच्यातच द्या जाणवते थोडं.
पहिला हळद, पहिला हळद.
श्री परिवेशितो विजयते गोपाल चूडामणी.
मी पण लावायचं का?
पहिले हळद मग कुंकू.
हा, मी पण लावू तुला.
हो, मग आईचे लावलं पाहिजे.
ही आता दीप्तीची काय?
हा.
अच्छा, लगेच पेपर नावावर फिरव. हे.
हो.
चला.
बहीण भावंडांना.
आता ते स्टेरिंगला वगैरे हात कुंकू वाहते.
हा.
ते ओलं केलं ना ते.
आता मागितली ना की चावी पाहिजे, तुम्ही तुमचा अधिकार नाही आहे कशाला पाहिजे का पाहिजे, मागितली म्हणजे द्यायची. पण सर्व्हिसिंगमध्ये ती बघणार. ते बघ, आधीपेक्षा जास्त पेट्रोल त्या गाडीमध्ये मीच टाकलाय. झाले तर पैसे वसूल झाले. चल.
आता हीच आता हे करेन ना, पुढे घेईल ना.
हे
हा, आता अजून.
हा, हीच घेणार.
हो, आता इकडे टायरला
हा, चल.
बाहेर ये, बाहेर.
चारी चाकाना दरवाजा, हिचे दरवाजे खूपच टाईट झालेत.
दे इकडे.
वाटी दे.
पाणी दे थोडंसं ह्याच्यात.
तिलाच बनवा पुजारी बाबा सगळ्यात.
<laughs>
आंघोळी नका बोलू.
आणि मग सगळं ते कुंकू वगैरे हे उडव, हळदनी कुंकू सगळं वर.
आता बघतेस तुझ्या गाडीला किती कुंकू उडवते.
फुल बाई.
ए, फुलं फुलं दे.
हे बघ.
ई बाई बाई बाई.
हळद जास्त नाही सोड, कुंकू उडतो.
हो, छान एकदम.
झालं.
आता नारळ घे आणि असं दोन हातात धरायचा नारळ. हां, आणि असं गाडीच्या भोवती फेरी मारायची.
ए अच्छा,
असंच आहे.
बरोबर, इथे उभी राहा.
हा तेच बोलतोय.
बघा.
इथे उभी राहा, हात जोड. हां, आणि असंच घेऊन जा.
हा
राहुलने लिंबूंचा चिरडा केला पूर्ण.
मग गाडीचं वजन नाही काय?
जरा टाळ्या वाजवा रे.
हा.
हां,
अच्छा, मीच लावायचं का?
ओ पप्पा,
असं जरा.
पप्पा कुठे गेले?
ऐकलात काय?
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महा.
टाळ्या वाजवा, टाळ्या. हा,
पप्पा फुटला,
तिचीच आंघोळ झाली.
माझं आंघोळ झाली.
सरळ फुटला बाबा.
उलटा उलटा पाणी आलं तिच्या अंगावरती. ते चार तुकडे करायचे आहेत ना?
हो,
अच्छा, एक तिकडे गेला.
एक तुकडा तर गेला,
एक आपोआप गेला, दुसरा पण आपोआप
घरचे नारळ सगळे.
दुसरा पण आपोआप गेला. ठेव ठेव ठेव, उचलायचाच नाही तो.
नाही खरं.
आता ते करते आता
लांब फेक बाहेर जाऊ दे, रस्त्याच्या बाहेर.
चालू आहे का? फुटेल का माझ्या मध्ये?
हा पहिला
तो पळताय ना तो.
आवडो मागे.
नाही पैसे नाही सांगितलं ना.
कोणाला मारतोस तू?
अबे कोणला टिपला?
ती वाटी ठेव इकडे बाजूला.
तुटत नाही त्याचं ते.
ती वाटी ठेव म्हणजे तू ते. तीन कर
<laughs> गेटला लागला.
बाहेर बघ तू.
वा, गेला.
गेला बाहेर.
बाहेर जायला पाहिजे.
नमस्कार कर. असं नाही, तू वाकून करायचं, त्यांनी उभं राहून.
अच्छा, वाकून करू खाली.
हे बघ, असं असं.
अच्छा, असं.
हां.
अशी बोल मला, आम्हाला सगळीकडे फिरायला नाही.
एक्सिलेटर दे दे. हँडब्रेक काढलायस ना? क्लच सोड हळू, बस ब्रेक दाब.
बस बस. हां.
काय नाही, बंद पडली चालेल, बंद पडली चालेल, काय नाही.
डायरेक्ट बंद पडले.
हँडब्रेक लाव.
नाही बरोबर
हा बस.
हा चला.
ते चालू झाली
हा.
हँडब्रेक आहे ना आता?
ते बरं आहे.
हा.
हँडब्रेक काढलेस, हे लावलेस ना?
झाली आता.
हो, झालं.
केली बरोबर ना बाबा?
बस.
हो, आता माझ्या
पेढे बिडे.
हा, त्यांचे बाबांचे पाय
कुंकू लावून
ए त्यांच्या इकड.
एक टिका लाव.
लावून नमस्कार कर.
हा.
अशी.
देते ना. बिचारे आले सकाळपासून.
ठीक आहे, ठीक आहे, ठेव.
आता बाबा यमनाच्या कधी पण येऊ शकत ना बाबा.
हो, येईन.
हा, आता मग माहीत झालं मला, आम्हाला माहीत नव्हतं.
आता रिकाम असलं पाहिजे मी.
विचारत विचारत आले आम्ही, मला नव्हतं माहिती.
दीर्घ आयुष्य. त्यातलं एक एक वाटी मला द्यायची ती.
हो देते तुम्हाला, देते. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, घ्या.
हे राहिलं.
आ
हात खराब झाला.
झाली पूजा एकदाची. पण मम्मीने जो रिॲक्शन दिलाय ना, चुद्या बनवला चुद्या बनवला, ते डोळे भरले होते अक्षरशः.
तुझा व्हिडिओ कॉल आला तेव्हा माझं तसं ऑफिसमध्ये होतं बैला. सगळ्यांना टेन्शन आला तर हिला कुठून फोन आला, ही बाहेर धावत गेली.
भाई हा पण उपयोगाला आला. हा आणला नसता तर ते फोटेज नसता भेटल्या वन साईडच्या. यार तुम्ही लावता बरोबर आहे, पण तुम्ही पेंटची वाट लावता माहितीये.
काय?
ही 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 मग
हे ठीक आहे ना यार, पहिल्यांदा एकदाच करतो आपण. नाही पण माझ्याकडेची दोन वेळा झाली. येस, तर अनवॉन्टेड.
मित्रांनो, आताचं नियोजन असं आहे की आम्हाला आहे ना तांदूळ घ्यायचे. जिथून आम्ही तांदूळ घेतो, आम्ही सिटीमधून कधीच तांदूळ घेत नाही, आम्ही गावा ठिकाणीच तांदूळ घेतो. तर आता दाखवतो तुम्हाला की कुठून तांदूळ घेतो. I guess me blog बनवला होता त्यांचा का नाही मला आठवत नाही, पण बघू की दोन तांदळाच्या गोणी याच्यामध्ये राहतात का डिक्कीत. कोली म्हणून गाव आहे इथे आणि ही पूर्ण मिल आहे, family business, Lakshmi rice mill. हे बघा, हे मिलचं नाव आहे, इथे पण आहे.
आणि हा त्यांचं तिकडे घर आहे आणि ही मिल. आणि आम्ही घेतलेत दोन गोणी. पाऊस तर आला.
काय ते हवा सोडले बंद करायचं.
पाचीच्या नोटा ठेवून. हा.
जुन्या डुप्लिकेट भरपूर आले. अजून नक्की हे झालंय ना?
चालल्या म्हणजे
अजून चार गोणी बसतील
हे बा,
बँकेत हा ठेवू नका.
आरामात.
जास्त हे नका करू. नाही.
जवळ नका ठेवू. हा.
मस्त आहे.
अहो, ते झाले.
इथूनच तांदूळ घेतो.
तू कुठे घेतला? इसको म्याव म्याव करा.
हा.
आणि काचेचा आवाज कसं करणार?
त्याला इथे ठेवलंय.
तो छोटा सनी झोपलाय बघ गाडीत.
व्हिडिओ एडिट करत होतो असं, पण सनी भेटा नाही, कुठे गेलाय.
किकी, शोध बाबूला.
कलर मॅच होते का नाही ह्याचा ह्याचा आणि त्याचा?
बघू. हा.
बहुत सोच समझ के लिए. अरे मैंने ये देखो.
Good bye.
फक्त जलू नका आणि नजरा लावू नका बस. मेहनत का फल है, मेहनत का फल. ए चुचून रे, इकडे. आय. हा, बघितल्यात मुंग्या आहेत तिथे. ये. ती बघ चुचुंदरी. काय तिथे घुसते तू काट्यामध्ये?
तो कुठे गेला सनी? काय ना आला बाहेर आहे ना, गेलाय तो.
तिथे जागा मला कशी होती आता बघितलं.
दिसते का? दिसते ही बो.
चल.
भेटली, भेटली.
मला पण आलं, मला पण दाखवायला दाखव ना मला राहुल, मी मला पण घे ना.
भेटली. जास्त चिवडू नको हा. नका मारताय.
मला पण घे ना. नाही, मला पण घे ना व्हिडिओ.
भेटली. एक नाही भेटला अजून.
केकू, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, दे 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 ना बाय, दे ना बाय.
पाय बघ, खालचे पाय बघ. हे बघ, हे बघ, पाय बघ.
बाबा.
आ ना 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 ना, नाही नाही नाही.
चिवडून नाहीये, चिवलेला आहे.
हाय. सनी कुठे आहे आपला? सनी कुठे आहे बाबू? सनी कुठे आहे? तू जास्त चिवडली ना तर मग अजिबात येणार नाही. ही बापरी नवीन गाडी. तुला गाडीमध्ये बंद करू काय? नको, स्क्रॅच माराल तुम्ही. हे देख. हाय, जा आपल्या गाडीवर जा. त्या दुसऱ्या दुसऱ्या. ही नक मारतय. चक्कावर.